तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. <clears throat> तर आपलं शेड तयार आहे, पक्षी शेडवरती आलाय, प्रोडक्शन चालू झालंय, माल तयार आहे. आता प्रश्न पडतो की हा मार्केटमध्ये विकायचा कसा? ठीक आहे, व्यापारी भरपूर आहेत, तुमचा कितीही माल असू दे, ठीक आहे, व्यापारी भरपूर आहेत, आपल्याला माल राहणार नाही, बरोबर आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त आपण स्वतः मार्केटमध्ये व्यापारी बनायचे. आता ते कसं? ठीक आहे, आता व्यापारी म्हणलं की व्यापारी काय करणार की तुमचा जो पेपर रेट आहे त्याच रेटनं व्यापारी माल खरेदी करणार. ठीक आहे, तर समजा आजचा पेपर रेट आहे, आपण एक उदाहरणात धरून की 4 रुपये 80 पैसे आजचा पेपर रेट आहे, तर त्याच रेटनं व्यापारी तुमच्यापासून माल खरेदी करणार आहे. ठीक आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त आपण स्वतः जर व्यापारी बनलं तर स्वतः व्यापारी बनलं तर 4 रुपये 80 पैसे प्लस आपण त्यात 50 पैसे वाढवून मार्केटमध्ये विकू शकतोय. कारण व्यापारी तेच करणार आहेत ना, आता शेवटी त्यांचा व्यापार आहे. आपल्यापासून 4 रुपये 80 पैशाने घेतलं तर तिथून पुढे ते 5 रुपये 30 पैशाने विकणारच आहेत, कारण 50 पैसे त्यांनाही पाहिजेत. व्यापार करायचा म्हणजे त्याच्यामधून काही मिळाल तर पाहिजे. ठीक आहे, आता सध्या काय आहे की काही व्यापारी काय करतात, फक्त ट्रेडिंग चालू आहे त्यांची, ट्रेडिंगवर खूप मोठे झालेत ते, की फक्त माल घ्यायचा आणि विकायचा, माल घ्यायचा विकायचा. तर आपण तसंच फार्मवाल्यांनी देखील केलं तर आपण एका अंडा मागं 50 पैसे कमवू शकतोय. आज आपला रेट आहे समजा 4 रुपये 80 पैसे पेपर रेट आहे आपला, तर आपण मार्केटमध्ये 5 रुपये 30 पैशांनी विकू शकतोय. तर काय करायचंय, आता जे मोठमोठे व्यापारी लोक आहेत ते दिवसाला खूप प्रचंड माल विकतात, कोण 1000 ट्रे विकतंय, कोण 5000 ट्रे विकतंय. आपल्याला एवढं विकायचं नाही, आपल्या पैसे असणार आहे किती, लय झालं 300-400 ट्रे, आपण धरू फक्त 10,000 अंडे की 350 ट्रे, आपल्याला तेवढंच विकायचंय. आपल्या पैसे जेवढा माल आहे तेवढाच आपल्याला विकायचं आहे. मार्केटमध्ये आपण स्वतः व्यापारी बनणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही असं केलं तर समजा तुमचा एक आठवड्यातून समजा आपल्याला 2-3 वेळेसच विकायचं, आपल्या पैसे असणार आहेच किती माल. ठीक आहे, तर आपण एका दिवशी समजा आपण 10,000 अंडे विकले, बरोबर आहे, तर आपल्याला त्याच्या मागून मिळायला लागले 5,000 रुपये. ठीक आहे, तुमची गाडी आहे, गाडीला तुमच्या डिझेल जाणार आहे 1000 ते 1,500 रुपयाचं, व्यतिरिक्त खर्च 1000 रुपये सोडून द्या. ठीक आहे, असं झालं झालं 2,500 रुपये खर्च, समजा तुम्हाला 2,500 रुपये राहायला लागले. ठीक आहे, 2,500 रुपये राहणारच आहेत तुम्हाला, बरोबर आहे. तर असंच फक्त काय करायचं आपण की आपलाच माल विकायचा आहे, बरोबर आहे. आता सुरुवातीला काय होतं की काय लोक म्हणजे की सुरुवातीला कोणत्याही व्यापारामध्ये थोडं कष्टच होतं की माल कुठला आहे, का आहे, ठीक आहे. जोपर्यंत तुमची मार्केटमध्ये ओळख होत नाही तोपर्यंत थोडाफार त्रास आहेच, पण एकदा मार्केटमध्ये सेट झालं की तुम्हाला 10,000 नाही तुमचे 20,000 सुद्धा अंडे जाऊ शकतात, बरोबर आहे. सध्या काय आहे की मागणी खूप आहे, ह्या मालाला मागणी खूप आहे, माल कमी पडतो. तुमच्यापाशी किती अंडे असू द्या, जो रोज 1000 ट्रे जरी असले तरी मार्केटमध्ये हा माल कमी पडतोय, बरोबर आहे. व्यापारी खूप आहेत, माल भरपूर लागतोय, मालाचा सध्या तुटवडाच म्हणता येईल. माल किती असू द्या माल राहणार नाही, ठीक आहे. तर त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला, एवढं बाकीचं व्यापाऱ्याचं काय घेणं देणं नाही आपल्याला, आपला माल आपण स्वतः विकायचा आहे, बरोबर आहे. बस आजच्या व्हिडिओमधून एवढंच होतं. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन व्हिडिओ तर येणारच राहणार आहे, ठीक आहे. धन्यवाद.